मराठी पत्रकार दिवस निमित्त नंदुरबार येथे माजी आमदार तथा शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांनी पत्रकारांना शुभेच्छा दिल्या नंदुरबार येथील आमदार कार्यालयात पत्रकार दिवस निमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते याप्रसंगी माजी आमदार तथा शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांनी पत्रकारांशी संवाद साधून त्यांना शुभेच्छा दिल्या चंदुबैया यांच्या सततच्या पाठपुराव्यातून नंदुरबार शहरातील नेहरू नगरात पालिकेकडून पत्रकार बांधण्यात आले त्यानिमित्त नंदुरबार जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष चौधरी व समन्वयक विशाल माडी तसे सर्व पत्रकारांच्या हस्ते सत्कार करण्यात आला नंदुरबार जिल्हा मराठी दोन हजार पंधरा सोळा मध्ये भैया मागणी केली होती पत्रकार संघाने संघात पत्रकार संघाला बसण्यासाठी एखादं भवनासाठी जागा उपलब्ध करून द्या आणि एक सुसज्ज असं पत्रकार होऊन द्या पत्रकार संघाच्या विनंतीला मान देऊन भैया साहेबांनी शब्द दिला होता तुम्ही फक्त जागा दाखवा मी तिथे पत्रकार होऊन पाहून देतो बऱ्याच जागा पाहिल्या काही बऱ्याच अडचणी होत्या पण पुन्हा वसावे नगरसेवक हो यांना मी मित्र म्हणून सांगितलं होतं की हे जागा सुचवा आणि त्यांनी सुचवली त्याप्रमाणे त्या जागेला कुठली अडचण नव्हती आपल्या एव्हिसीच्या भैया साहेबांकडे आम्ही आलो बऱ्याच अडचणी आल्या भैया साहेबांनाही माहिती काही लोकांनी तक्रारी पण केल्या होत्या आपलेच लोक होते पण भैया साहेबांनी मागे काढला आणि शब्द पूर्ण केला आणि आपल्याला दहा लाखाचं सभागृह बांधून दिला ती बातमी पॉझिटिव्ह लिहा की निगेटिव्ह लिहा तुम्ही जे लिहिलं त्याचा आम्ही सन्मानपूर्वक स्वीकार केला पाहिजे माझी इच्छा अशी आहे की तुमच्या पत्रकार भवनाची नंदुरबार शहराला जर ओळख व्हायची असेल तर याच्या पुढे कोणीही असेल त्याला पत्रकार परिषद घ्यायची असेल तर त्याने तिथंच यावं अस जर तुम्ही असं जर तुम्ही केलं तर नक्कीच पत्रकार भवन सुद्धा लोकांना माहित पडेल जी जी मदत तुम्हाला लागेल ती करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे जत् करू एवढी खात्री बाळगतो खात्री देतो आपल्याला आणि भविष्यामध्ये सुद्धा तुमचं आमचं नातं पत्रकार म्हणून राहणारच नाही तुम्ही आम्ही सर्व जीवाबावाचे मित्र आहोत आणि भविष्यामध्ये सुद्धा आपली मैत्री तेवढ्या प्रामाणिकपणे जोपासण्याचं काम आम्ही सुद्धा करू आणि आपणही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो पुनश तुम्हाला शुभेच्छा देतो